ते मऊसूत लाडू झालेला आहे, अगदी ओठाने तुटेल असा हा लाडू तयार झालेला आहे. मी लहान असताना माझी आई तिळाचे लाडू बनवायची, तर माझ्या आजीला ना माझ्या आईचे हातचे तिळाचे लाडू खूप आवडायचे. पण आजीला दात नसल्याने अगदी मऊ लुसलुशीत असे माझी आई लाडू करायची. तर आज आपण तीच पद्धत वापरून तिळाचे लाडू बनवणार आहोत. फक्त माझी आई जो गूळ वितळून घ्यायची, तर पहिले कसे पातेल्यामध्ये वाफ आणायचो एखाद्या वस्तूला, तसा गूळ वितळून घ्यायची. पण आज फक्त मी एकच ट्विस्ट केला की ते कुकरमध्ये भांडं लावलेलं आहे, बाकी काही बदल नाही, रेसिपी तीच आहे. तर मग चला पाहूया रेसिपी. आणि ही रेसिपी पाहिल्यानंतर माझ्या आईसाठी एक नक्की लाईक करा. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी माझी आई बनवायची तीच पद्धत वापरून मी आज तुम्हाला तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर हे 1 वाटी तीळ आहे, तर हे 2 वाटी मी गूळ घेतलेले आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, तर हा गूळ आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचा आहे. कुकरला शिजवून घ्यायचा म्हणजे फक्त हे आता गूळ घेतलेला आहे भांड्यामध्ये, त्याच्यावर हे असं एक झाकण ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही. कुकर घेतलाय, कुकरमध्ये थोडं पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये असे भांडं ठेवू द्यायचं. अगदी ह्याच्यामध्ये पाणी जाणार नाही म्हणून ह्याला थोडंसं झाकण लावून घ्यायचं. आणि आपल्याला कुकरची फक्त एकच शिट्टी करायची आहे. अगदी मंद गॅसवर एक शिट्टी झाली की आपला पाक तयार. हे तीळ घेतलेत आपण 1 वाटी. हे तीळ बिना पॉलिशचे आहेत, अगदी पॉलिशचे घेतले तरी चालतात, पण पॉलिशपेक्षा ह्या तिळाला चव खूप छान लागते ह्याची. तर हे मी बिना पॉलिशचे तीळ 1 वाटी घेतलेले आहेत. अगदी स्वच्छ निवडून घ्यायचे आणि थोडंसं कपड्याने असं त्याला पुसून घ्यायचे. तर हे तीळ आता आपण भाजून घेणार आहोत. मी पॅन ठेवलाय गरम करत, आता त्याच्यामध्ये 1 वाटी तीळ टाकून चांगले मंद गॅसवर असे त्याला भाजून घेते. आता तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत, अगदी खमंग असे आणि थोडा कलर बदललेला आहे. तीळ भाजले की असे थोडेसे फुलतात आणि त्याचा कलर चेंज होतो. आणि असे भाजत आले की असे तीळ असे तडतड उडतात. आता तीळ भाजून झाले ते मी प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवू देते. तोपर्यंत आपण आता खोबरं भाजून घ्यायचंय. हे खोबरं घेतलेलं आहे, हे आता भाजून घेते चांगलं. खोबरं अगदी पटकन भाजून होतं, कारण आपली कढई गरमच आहे, तर पटकन खोबरं भाजून होतं. एकदम करपू द्यायचं नाही, थोडासा असा कलर बदलला की गॅस बंद करायचा. आता आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे, ते मी आता काढून घेते. तिळामध्ये खोबरं ओतून घेते असंच. बघा असे कुरकुरीत झालेले आहे. आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर हे 1 वाटी शेंगदाणे आहेत, 1 वाटी तीळ होते, 1 वाटी शेंगदाणे. आणि खोबरं कसं दाबून भरलं नव्हतं, थोडंसं हलकेसंच होते, म्हणजे अर्धी वाटी खोबरं होतं. आता हे आपले शेंगदाणे पण चांगले असे खमंग भाजून झालेले आहेत. ते आता मी आधी सर्वप्रथम वाटीत काढून घेते.
त्या शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते वाटीत ओतलेले आहेत, कारण मला डायरेक्ट या पिशवीत ओतता आले नसते. ते ही वाटीतले शेंगदाणे पिशवीत टाकणार आणि ही पिशवी आहे ही अशी आपटून घ्यायची. पण कपडे कसे आपटतो तसे ही अशी आपटून घ्यायची, म्हणजे जी शेंगदाण्याची सालं आहेत ती अगदी पटकन सुटतात. अगदी पिशवी नसेल तर कॉटनच्या रुमालामध्ये टाकून घेतले तरी सालं पटकन अगदी सुटली जातात. पिशवीतून मी शेंगदाणे परत असे ओतून घेतलेले वाटीमध्ये. बघा साले बऱ्यापैकी निघालेले आहेत. आता हे आहेत ते आपण असं सुपानी करायला गेलो की इकडे तिकडे कचरा उडतो, मग असं पटकन असं धाऱ्यावर घ्यायचे आणि फक्त असं हे करायचं. बघा जी कचरा संपूर्ण असा खाली पडतो. शेंगदाणे आता थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाले की आपण हे सर्व साहित्य मिक्सरला लावून घेणार आहोत. आपले सर्व साहित्य थंड झालेलं आहे, ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे आता मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बारीक म्हणजे कसं एकदम पेस्ट बारीक नाही, पावडर नाही करायची, थोडंसं असं मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे करून घ्यायचं. तीळ, खोबरं, शेंगदाणे हे आता हे बारीक झालेले आहे. आपला कुकर थंड झालेला आहे. हा गूळ बघा संपूर्ण असा वितळलेला आहे. आता गूळ आहे म्हटल्यावर थोडंसं जायफळ टाकलं की त्याला सुगंध खूप छान येतो. आणि हे आपण 1 चमचाभर तूप टाकून घेणार आहोत. हे चांगलं असं मिक्स करून घेते. पाक करायचा म्हटलं की कधी कडक, कधी पाक जास्त होतो, कधी एकदमच मऊ होतो किंवा पाक जळतो. तर अजिबात पाकाचं टेन्शन न घेता ही पद्धत वापरली तर अगदी पाकही पटकन होतो आणि आपले लाडूही अगदी ओठांनी तुटतील एवढे मऊसूत होतात. आता हे मिश्रण जे मी घेतलं होतं मिक्सरमध्ये बारीक करून ते ह्या पाकामध्ये मी टाकून घेते. हे पाकामध्ये टाकून चांगलं असं हलवून घ्यायचं. चांगलं मिक्स करता येत नाही कारण भांडं आपलं छोटं पडलं, म्हणून हे आम्ही कढईमध्ये काढून घेते. चांगलं असं मिक्स करून घेते. थोडंसं अख्खे तीळ मी भाजून बाजूला ठेवले ते थोडेसे टाकून घेते. आता मी टाकले तरी चालतील, नाहीतर एकदम मिक्सरला बारीक केले तरीही चालतील.
ते मिश्रण बघा सगळं एकजीव झालेलं आहे. अगदी पाकाचं बिलकुल टेन्शन न घेता अगदी पटापट असे लाडू तयार होतात. तर बघा, आता आपण हे लाडू आता वळून घेऊया. आता तुम्हाला जे छोटे मोठे जसा आकार पाहिजे तसे हे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, अगदी पाकाचं प्रमाण आपलं गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. बऱ्याच वेळेला आपण हे मऊसूत लाडू बनवायला जातो, पण पहिला आपण काय करतो, गूळ मिक्सरमधून काढून घ्यायचा, नंतर शेंगदाणे सगळे मिक्सरमधून काढून घ्यायचे. हे वेळ पण खूप जातो आणि दगदगी खूप होते. तर अशी साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती बघा आता सांगा मला. आम्ही लहान असताना आई माझे हे लाडू खूप बनवायची. माझ्या आजीला दात नव्हते, त्याच्यामुळे अगदी ओठाने तुटेल असं इतका मऊसूद हा लाडू असायचा. हे लाडू खाल्ले की माझी आजी गोड हसायची. आता आपले लाडू तयार झाले, तुम्हाला मी एक तोडून दाखवते. किती मऊसूत लाडू झालेला आहे, अगदी ओठाने तुटेल असा हा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या आजीसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.